सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. संगमनेर तालुक्यातील पानोडी येथील हजारवाडी परिसरात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून शुक्रवारी एकाच रात्री दोन बंद घरे फोडून साडेपाच तोळे सोन्याचे दागिने आणि सत्तर हजार रुपयांची रोख रक्कम लंपास केली आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. राज्यातील महत्त्वाचा वादग्रस्त ठरलेला नगर मनमाड राष्ट्रीय महामार्ग राहुरीकरांसाठी अक्षरशः अभिशाप ठरत आहे. या रस्त्याची साडेसाती कधी संपणार असा सवाल नागरिक करत असतानाच रस्त्याच्या कामाचा खोळंबा, ठेकेदाराची बेफिक्री, जागोजागी केलेली खोदकाम मोहीम आणि यामुळे संपूर्ण रस्ताच अपघात प्रवण क्षेत्र बनला आहे. सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचा एकावन्नवा गळीत हंगाम चालू असून आज अखेर कारखान्याचे चार लाख बहात्तर हजार तीनशे चाळीस मॅट्रिक टन ऊस गाळप झाले आहे. सरासरी प्रतिदिन सहा हजार पाचशे मॅट्रिक टन ऊसाचे गाळप होत आहे. कारखान्याचा गाळप हंगाम दहा फेब्रुवारी पर्यंत चालणार आहे. त्यामुळे सभासद शेतकऱ्यांनी नागवडे कारखान्यास गळीतास घेऊन सहकार्य करावे असे आवाहन कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांनी केले आहे. संगमनेर तालुक्यातील घारगाव बोरमाळा परिसरात कस नदीपात्रालगत असलेल्या विहिरीतून सात ते आठ शेतकऱ्यांच्या विद्युत पंपाच्या केबल्स चोरीला गेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. पन्नास ते साठ हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. भारतीय स्टेट बँकच्या शिर्डी शाखेकडून श्री साईबाबा सुपर हॉस्पिटल करिता बावन्न लाख पन्नास हजार रुपयांचे तीन व्हेंटिलेटर देणगी स्वरूपात देण्यात आले. सदर मशीनचे श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कोपरगाव तालुक्यातील माहेगाव देशमुख येथील शेतकरी नवनाथ वसंत कदम हे शनिवारी पहाटेच्या सुमारास त्यांच्या माहेगाव येथील शेतात मोटारसायकलवरून जात असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर हल्ला करत त्यांच्या मांडीला चाव घेत त्यांना जखमी केले आहे. सुदैवाने मोटारसायकल न थांबवल्याने कदम यांचे प्राण बचावले. कदम यांच्यावर कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
महाराष्ट्र राज्यात महापालिकेच्या मतमोजणीत भाजपने प्रथम क्रमांकाची मते मिळवून अभूतपूर्व यश मिळवले. याचा कर्जत भाजपाच्या वतीने फटाके फोडत आणि मिठाई भरवत कर्जत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जल्लोष करण्यात आला. नेवासा येथील संत ज्ञानेश्वर महाराज पैस खांब मंदिरामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी सुमारे एक लाख भाविकांनी माऊलींचे मूर्तिमंत रूप असलेल्या पैस खांबाचे दर्शन घेतले. यावेळी शेकडो दिंड्यांनी थेट ज्ञानोबा माऊली तुकाराम असा गजर करत आलेल्या दिंड्यांचे संत ज्ञानेश्वर महाराज देवस्थान विश्वस्त वेदांताचार्य देवीदास महाराज म्हस्के यांनी स्वागत केले. विद्यार्थी दशेतच मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि व्यवहारिक ज्ञान मिळावे यासाठी मागील वीस वर्षापासून रविशंकर विद्या मंदिर बाल आनंद बाजार खाऊगल्ली शनिवारी आयोजित करण्यात आली होती. या खाऊगल्लीचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष पत्रकार डॉक्टर अफरोज खान पठाण यांच्या हस्ते करण्यात आले. कोपरगाव शहरवासियांनी लोकनियुक्त नगराध्यक्ष व नगरसेवकांना प्रचंड मतांनी निवडून देत जो विश्वास टाकला आहे त्याला कुठेही तडा जाऊ नये. पालिका सत्ताधाऱ्यांनी इंदोर, विशाखापट्टणम आदी शहरांच्या धर्तीवर कोपरगावचा विकास करून नावलौकिकास्पद काम करावे असे आवाहन संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनराव कोल्हे यांनी केले. सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.